नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी नजीर मिर्झा यांची रिपोर्ट. आज दिनांक 4 सितंबर 2025 रोजी संग्रामपूर, तालुका बावणबीर येथे बावणबीर कब्रस्थान रस्ता, पूल व हायमोस लाईट संदर्भात समाजवादी पार्टीकडून तातडीने उपाययोजनांची मागणी. संग्रामपूर तालुक्यातील बावणबीर गावातील कब्रस्थान परिसरातील गंभीर समस्या अद्यापही न सुटल्यामुळे नागरिकांत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष नजीर मिर्झा यांनी ग्रामपंचायत बावणबीरचे सरपंच गजानन मनसुटे यांना दिलेल्या तक्रार अर्जाद्वारे या संदर्भात तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. श्री. मिर्झा यांनी निवेदनात नमूद केले आहे की, गावातील कब्रस्थानकडे जाणारा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत असून पावसाळ्यात नदीच्या पाण्यातून जावे लागते. यामुळे अनेक वेळा लोक घसरून पडतात व अपघाताचा धोका निर्माण होतो. याशिवाय कब्रस्थान परिसरात रात्री प्रकाशाची सोय नसल्याने मयतीच्या वेळी ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतो. निवेदनात विशेषतः तीन मुख्य कामांवर भर देण्यात आला आहे. 1. कब्रस्थान परिसरात हायमोस लाईटची तातडीने उभारणी करणे. 2. कब्रस्थानकडे जाणारा रस्ता दुरुस्त व पक्का करणे. 3. कब्रस्थान रस्त्यावर असलेल्या अपूर्ण पुलाचे काम पूर्ण करणे. नजीर मिर्झा यांनी आरोप केला आहे की, या विषयावर अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तोंडी व लेखी पद्धतीने पाठपुरावा करूनही काहीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यांनी इशारा दिला आहे की, जर ही कामे तातडीने हाती घेण्यात आली नाहीत, तर त्यांना दफडे बजाओ, जनाजा उठाओ आंदोलन करावे लागेल. या तक्रारीमुळे ग्रामस्थांमध्ये चर्चेला उधाण आले असून ग्रामपंचायतीने यावर तत्काळ कार्यवाही करावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मी समाजवादी पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष नजीर मिर्झा. बरेच वेळा मी ना सरपंच आणि उपसरपंच यांना सांगितलेलं आहे की बावनबीरच्या कब्रस्तानची दुर्लक्षता तुम्ही बाळगता कामा नये. बावनबीर गावाचा हा कब्रस्तानचा रोड हा अखंडपणे आलेला होता, परंतु याचा पूर्ण काम झालेला नाही आणि दुर्लक्षामुळे आम्हाला स्वतःला हे काम करावं लागून राहिलं. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि पहा, घाण कचराही खूप आहे. सो आज मयत झालेली आहे तरी या पुलाचं काम झालेलं नाही, या रोडचं काम झालेलं नाही. घाण कचरा बघून घ्या, घाण कचरा किती आहे. आम्हाला स्वतःला काम करावं लागून राहिलं. जर का हे काम 8 दिवसामध्ये चालू नाही झालं तर मी दफडे बजाव जनाजा उठाव आंदोलन करणार आहे. पूर्ण गावामध्ये दफडे बजाव जनाजा उठाव आंदोलन करीन. मी स्वतः घमेला घेऊन, माझे पोरं घेऊन मी स्वतः हे काम करून राहिलो. या कामाचं प्रशासनाकडे दुर्लक्ष, ग्रामपंचायतचं दुर्लक्ष, सरपंचाचं दुर्लक्ष आहे. आणि मी स्वतः 4 ते 5 वेळा सरपंचांना सांगितलेलं आहे, परंतु हे काम पूर्ण झालेलं नाही. या कारणामुळे गावकऱ्यांचं संतापलेलं दुर्लक्ष आणि काळजीपूर्वक काम न झाल्यामुळे गावकरी संतापलेले आहे. तरी माझं एक मत आहे की हे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही डफडे बजाव जनाजा उठाव आंदोलन करू.